नमस्कार, आता येत्या काळामध्ये उन्हाळ्याची सुरुवात होणार आहे, तर उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेची कशी काळजी घ्यायची याबाबतचे थोडे मी tips देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामधील पहिली tip अशी आहे, भरपूर पाणी प्यायल्याने तुमच्या त्वचेची लवचिकता टिकून राहते. कोरड्या त्वचेमुळे होणारे पुरळ टाळता येतात, सुरकुत्या कमी होतात, त्वचा मऊ होते आणि तुम्हाला तरुण दिसण्यास मदत होते. पाणी हे सर्वात स्वस्त आणि आरोग्यदायी पेय आहे, जे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. त्यानंतर दुसरी tip अशी आहे, भरपूर अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थांचा समावेश करा. नारळ पाणी, टरबूज, लिची, लिंबू, काकडी, केवी आणि ड्रॅगन फ्रूट यासारखी रसदार हंगामी फळे आणि भाज्यांचा समावेश करा. त्यामध्ये सर्व जीवनसत्वे असतात, त्यामुळे तुमच्या त्वचेला आवश्यक असणारे विटॅमिन्स भेटून जातात. या पोषक घटकांमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात आणि ते कॉलेजनचे स्रोत असतात, जे तुमची त्वचा मजबूत करण्यात आणि तिची लवचिकता टिकवून ठेवण्यास मदत करतात. त्यानंतर पुढील महत्त्वाची तिसरी tip अशी आहे, त्वचेची काळजी घेण्यासाठी योग्य रुटीन ठरवा आणि त्याचे सातत्याने पालन करा. चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल काढण्यासाठी तुम्ही चेहरा स्वच्छ धुवा. त्यानंतर चौथी tip अशी आहे, अनावश्यक मेकअप टाळा. पाचवी, तुमच्या त्वचेला चांगले मॉइश्चराईज करा. सहावी, तेलकट मसालेदार पदार्थ टाळा. या पदार्थामुळे त्वचेबरोबरच पचनक्रियेवर देखील परिणाम होतो. ते तुमच्या आरोग्यासाठी कोणतेही मूल्य वाढवत नाहीत, उलट तुमचे वजन वाढवू शकतात. त्यानंतर सातवा, <clears throat> सातूचे पेय, ताक, कोकम सरबत, लिंबू पाणी साखरेशिवाय या पेयाचा देखील तुम्ही समावेश करा. ही पेय केवळ त्वचेला चांगले हायड्रेशन देत नाहीत, तर नितळ तेजस्वी त्वचेसाठी महत्त्वपूर्ण जीवनसत्वे आणि खनिजे देखील देतात. पुढील महत्त्वाची tip अशी आहे, भरपूर झोप घ्या, चांगली झोप घ्या. उन्हाळ्यात दुपारी झोपू नका, त्यापेक्षा झोपेची आणि सकाळी उठण्याची वेळ ठरवा. चांगले स्लीप रुटीन लावण्याची सवय लावा. त्याच्यानंतर नववी tip अशी आहे, हायड्रेट राहा. उन्हाळ्यात अनेक लोकांना भरपूर पाणी प्यावासे वाटते. काही जण 2 ते 3 लिटर पाणी पितात. उन्हाळ्यात घाम येतो, तसेच व्यायाम केल्याने पाण्याची गरज आणि प्रमाणही वाढते. त्यानंतर पुढील दहावी tip अशी आहे, उन्हाळ्यात जांभळं मिळतात. जांभळात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे उतीचे प्रमाण टाळता येते, तसेच वयानुसार होणाऱ्या रोगांचा धोका कमी होतो. ब्लूबेरी आणि ब्लॅकबेरीमध्येही भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात.
11वी टीप अशी आहे, पौष्टिक पदार्थ खा. उन्हाळ्यात आपल्या शरीराला खूप ऊर्जेची गरज असते, त्यामुळे पौष्टिक आणि पूरक आहाराचा समावेश करा. तसेच उन्हाळ्यात बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन सी सप्लिमेंट्स घेणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर पुढील 12वी टीप अशी आहे, त्वचेच्या डेड सेल काढून टाका. त्वचेला एक्सफोलिएट करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्वचेला एक्सफोलिएट केल्याने चेहऱ्यावर साचलेली घाण, अतिरिक्त तेल दूर होण्यास मदत होते. त्यासाठी तुम्ही चांगल्या स्क्रबचा वापर करा. यासाठी तुम्ही हवं तर साखर आणि कॉफीचं स्क्रबर तयार करू शकता. पुढील 13वी टीप, त्वचेचे सूर्याच्या किरणापासून संरक्षण करा. सूर्याच्या किरणामुळे त्वचेचे नुकसान होऊ शकते. सूर्याच्या किरणामुळे त्वचेचे वय अकाली होऊ शकते. सूर्याची हानिकारक किरणे टाळण्यासाठी उन्हाळ्यात सनस्क्रीन लावा आणि त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा टॅनिंग होणार नाही आणि काळे डागही पडणार नाहीत. पुढील 14वी टीप, त्वचेतील तेल काढून टाका. उन्हाळ्यात त्वचा तेलकट होते, अशा वेळी त्वचेतून अतिरिक्त तेल काढून टाकले पाहिजेत. यासाठी तुम्ही योग्य त्या फेसवॉशची निवड करा, त्यामुळे तुमच्या त्वचेचे मुरुमापासून संरक्षण होते. अशा प्रकारे आपण उन्हाळ्यामध्ये छोट्या छोट्या टिप्स वापरून स्वतःच्या चेहऱ्याची, त्वचेची काळजी घेतली पाहिजेत. उन्हामुळे मोठ्या प्रमाणावर आपल्या चेहऱ्याचे नुकसान होत असते. जर आजच्या व्हिडिओमधील तुम्हाला टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.